तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Inner Wheel club of Ambernath यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. हे प्रदर्शन अंबरनाथ पश्चिम महात्मा गांधी शाळेत भरवण्यात आलं होतं. देशाच्या प्रगतीसाठी नवीन आणि प्रगत तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि प्लॅटफॉर्म मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. नेमक्या याच कारणास्तव इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा रेवती वारियर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम राबवला होता. यामध्ये अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगरमधील सुमारे 25 ते 30 शाळांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून अनेक महत्त्वाच्या विषयांवर आणि घडामोडींवर आधारित प्रकल्प येथे विद्यार्थ्यांनी स्वहस्ते तयार केले होते.
इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ एक आंतरराष्ट्रीय संस्थाचे अंश आहे आणि आम्ही सर्व क्षेत्रात जाऊन सोशल वर्क करतो. लहान मुलांसाठी आणि शालेय शालेय मुलांसाठी पुष्कळसे प्रोजेक्ट्स आम्ही घेतो आणि सायन्स एक्झिबिशन एक त्यातलं एक खूपच महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आहे आणि मुलं आपलं एक एक प्रदर्शन करतात आणि लेटेस्ट आयडियाज दाखवतात, जे आपल्याला अगदी म्हणजे फार आश्चर्यजनक वाटते की एवढं लहान मुलं, एवढं सुंदर त्यांची विचार आणि लेटेस्ट जे जरुरी आहे ते सगळं लक्षात ठेवून प्रोजेक्ट्स करतात. जसं तुम्ही बघितले आहेत की आर्मीमध्ये कसं आता मॅनपॉवर कमी करून टेक्नॉलॉजी वापरून आर्म फोर्सेस पुढे गेले आहे आणि दुसरं पण सर्व क्षेत्रात टेक्नॉलॉजी आले आहेत. घराची सेफ्टी म्हणा, लेडीजची सेफ्टी म्हणा.
ॲक्च्युली आताच्या काळात जे आम्ही सेफ्टी वगैरे जी बोलतोय ते खूप महत्त्वपूर्ण मुलांनी प्रदर्शन केलं आहे. वेगवेगळे आयडियाज जनरेट करून त्या लोकांनी किट बनवली आहे की घराचं, स्वतःचं आपण कसं संरक्षण करू शकतो, ते महत्त्वाचं इथे बघण्यासारखं आहे. आजच्या तारखेला अराऊंड 25+ शाळा आमच्या इकडे आली आहे आणि प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला एक नवीन सायंटिस्ट उभा राहणारा, म्हणजे नवीन सायंटिस्ट त्यांच्याकडून आपण अपेक्षा करू शकतो असे डिस्कवरीज आहेत. तर सायन्स एक्झिबिशन करतानाच आम्ही हे विचार केलेला की काहीतरी रिगार्डिंग सेफ्टी आपल्याला पाहिजे. Then आपली ह्युमन आजकालची जी आपली डेली स्केड्यूल झालं आहे, ठीक आहे, त्या हिशोबाने आपलं कसं आपण संरक्षण करू शकतो ते झालं आहे आणि बायोडायव्हर्सिटी. सो हे तीन आम्ही मेन टॉपिक्स ठेवलेत. So they have done excellently, very nice. Sir, science exhibition एक प्लॅटफॉर्म देतो मुलांना out of the box thinking करायला आणि इकडे जे आले आहेत ते सगळे out of the box projects आहे. Sir, this is the platform where a new scientist, म्हणून आम्ही फ्युचर सायंटिस्ट हा थीम ठेवला आहे. जसं तुम्ही सांगितलं फर्स्ट हँड ग्लव्स, नाव ते हँड ग्लव्स साईन लँग्वेजमधून आपण यूज करून त्याला वोकलमध्ये कशी कन्वर्ट करता येणार ते तिथे बघू शकतो. System again it goes for the security. Then आपण थर्ड इथे बघितलं आहे की आपले जे बॉर्डरवर आपले आर्मी आहेत त्या लोकांनी तिथे न 24/7 समजा न राहता पण कशी रडार थ्रू सेक्युरिटी करता येणार ते सगळं इथे मुलांनी खूप चांगलं दर्शवलं आहे.
याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मुलींच्या तसेच महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक आधुनिक प्रकल्प तयार केला होता. तर पर्यावरणाचा समतोल राखत काही प्रकल्पाचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी यावेळी केले होते. सोलार पॅनलवर चालणारी वाहनं, सोलार पॅनलचा वापर समजवणारा प्रकल्प, देशाच्या सुरक्षेसाठी आणि सीमेवर तत्पर होणारी कार्यप्रणाली असे अनेक स्टॉल विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली लावले होते. दरम्यान हे विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी एकच गर्दी केली होती.
नमस्कार, माझे नाव वसुंधरा योगेश आहिरे आहे. मी पेटॉक्सफोर्ड हायस्कूलमधून आहे, जी उल्हासनगर 3मध्ये आहे. तर आम्ही हे मुलींसाठी SOS project बनवलेला आहे. तर याच्यामध्ये हे जे बटन आहे याला 5 सेकंदाच्या पेक्षा जास्त आम्हाला आहे ना हे क्लिक करायचं आहे आणि याच्याने ना मग जो फोन नंबर आम्ही या प्रोजेक्टमध्ये टाकलेला आहे त्याच्याने ना या फोनवर कॉल जाईल आणि एक मेसेज भेटेल एका गुगल मॅप लिंकसोबत. तर आता आम्ही तुम्हाला हे प्रोजेक्ट करून दाखवू. तर हे आहे ते बटन. आता मी हे 5 सेकंदाच्या वरसाठी दाबणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. आता लगेचच या फोनवर मेसेज येईल. तर ही बघा, तर हे गुगल मॅप लिंक सुद्धा आलेलं आहे आणि हे कॉल सुद्धा आलेला आहे. तर हा कॉल जर का उचलला तर या डिव्हाइसच्या अवतीभोवती जे पण वार्तालाप वगैरे चालू आहे ते सगळे आपण या फोनमध्ये ऐकू शकतो. हा प्रोजेक्ट आम्ही खरं तर मुलींसाठीच बनवलेला आहे, कारण आता जेही बदलापूरमध्ये झालं, कोलकातामध्ये झालं, या सगळ्यांना बघूनच आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर हा प्रोजेक्ट 30,000च्या फोनच्या पेक्षा बघितलं तर हा 1,000चा प्रोजेक्ट त्या किमतीने तर खूपच फायदेमंद आहे.
हमारे प्रोडक्ट का नाम है पॉल्यूशन कंट्रोल साइंस प्रोजेक्ट। जैसे कि वाहनों से निकलने वाला धुआं, कार्बन मोनोऑक्साइड हमारे पृथ्वी यानी हमारे इन्वायरमेंट को ख़राब करते हैं। उसके अंदर के जो बैक्टीरियाज है, जर्म्स है, वो हमारे पॉल्यूशन के लिए बहुत ज़्यादा जिम्मेदार है। हम उसी को यूज़ कर कर हमारी पृथ्वी की सुंदरता बढ़ाने में भी कर सकते हैं। जैसे कि वाहनों से निकलने वाला धुआं को ये हमारा स्मोक ऑब्जर्वर कैप्चर करता है और ये देता है हमारे कार्बन फिल्टर मशीन को। कार्बन फिल्टर की मशीन में जो कार्बन होता है, उसके अंदर जो बैक्टीरिया, जर्म्स होते हैं, वो इस मशीन में कलेक्ट हो जाता है और हम उस मशीन को कलेक्ट किए हुए जर्म्स को निकाल कर इस तरह निकाल देते हैं और उसमें से हम इसमें पानी मिक्स कर कर इसके अंदर वाटर डालकर कार्बन को निकाल कर इसमें मिक्स करते हैं और हम इसको खोलकर इसके अंदर ब्रश डालकर हम इससे अच्छी से अच्छी पेंटिंग कर सकते हैं, जो कि हमारे इन्वायरमेंट की खूबसूरती को और अच्छे से बढ़ा सकता है। हम चाहते हैं कि हम इसे हमारे नेचुरल रोड पर भी लगा सकते हैं। बैटरी की गाड़ी तो बन गई है, पर सभी लोग उसे अफोर्ड नहीं कर पाते। उन लोग ये नहीं सोचते कि कार्बन हमारे वातावरण को दूषित करता है, पर हमने इसका एक सॉल्यूशन ढूंढ लिया है कि हमारा कार्बन अभी पेंट में कन्वर्ट हो जाएगा, तो बच्चे भी इसे यूज़ कर सकते हैं और हम वॉल पेंटिंग भी कर सकते हैं, जिससे कि हमारा पृथ्वी जिसका खाली वॉल होता है उससे और खूबसूरती बढ़ जाती है। तो हमारा प्रोजेक्ट यही है, हम चाहते हैं कि पर्यावरण दूषित ना हो और पर्यावरण की खूबसूरती बढ़ जाए। Thank you.
Sheetal मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर। साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701। तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.